नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारचे दोन वाजून सात मिनटं झाले. सर्वांना गुड आफ्टरनून. तर आम्ही बसलो इथं नाश्त्याला. तर गावाला येतोय आम्ही आज. तर आम्ही बारी घाटात आहे. तर इथं आणले होते पावडे आणि इथं राईस आणि इथे नूडल्स आहे. तर शिवम तर न- खूप भूक लागली होती आम्हाला, तर इथं जेवायला बसलो आहे आता.
सकाळी शिरा खाल्ला होता, आता जेवण.
तर बघा सगळं हायवे इकडे, इकडून पण हायवे आहे. तर नेमके आम्ही हायवेलाच बसलो जेवायला.
नजर दाखवा.
मी म्हणते नजारा दाखवा, तर इथं नजारा दाखवतो तुम्हाला. आता खाऊन घेतो, खूप भूक लागली आहे. नेमकी सकाळी स्वयंपाक नाही बनवला. तर खातोय आम्ही. शिवम कसा खातो? शिवम पण लय भुकावला आहे, सगळे भुकावले. आणि मी इकडे बघा पावडा खाती.
हे काय?
सोयाबीन, सोयाबीन वडी. हायवेला आम्ही मस्त जेवायला बसलो आणि वात- वातावरण बघा किती मस्त छान आहे. छान वातावरणात बसलोय. काय रडू राहिली रे पोरगी? शिवम पाय कसा खातोय इकडं.
जा जा, जा, मागून नका लागू. बघ पोरगी.
मला खाऊ दे ना, मला कसं का खाऊ मी? माझ्या पुढं बसली. तर सर्वजण इथं बसले. तर जेवण करून झाले आणि ते अन्वीन ते बसले. Hi Anvi, how are you? वातावरण बघा किती मस्त झाले, छान. हे बघ सागाचे झाड पाय.
काय नका खाऊ रे.
काय खायची तुला? चला यायचं का आता पुढच्या स्पॉटला?
चला आता. त्या डोंगरावर चला.
तर इथं मस्त असं वातावरण झालंय छान. तर मित्रांनो मागाशी जेवलो पण हात धुतले नाही, तर हात धुवायला पाणी सापडले.
इकडे खेकडे बी राहते ना, म्हणून तिकडे येत होते.
इथं झिरा होता ना?
खेकडे येत होते.
हा झिरा होता इथं होता का पुढं आहे तिकडे? पुढं आहे का इथं होता? इथंच होता.
पाणी वाया, पाणी वाया.
कशाचं पाणी आहे? रुपाचं. चला मस्त हात धुवायला पाणी सापडलंय. तर खूप हात खराब झाले होते, तर मी मातीने पुसले होते, तर पूर्ण लाल झाले, लाल मातीने. तर चे तेलकट झाले होते, तर धुवून घेतो मस्त. काय रे बाळ्या, चला नाही का?
नीट चल, पडशील पडशील, नीट चल. अरे पडलो मी. आ. <laughs> तू तिकडून ये, तू का सरशील, तुला नाही आता येणार, तिकडून ये पुढून. तर मित्रांनो इथं रस्ता खूप खराब आहे, तर उतरून दिलं त्यांना मी खालीच. तर येत आहे ते खालून. तर बघू शकता सगळी खडी पसरवली आहे. तर गाडी व्हायबल होती म्हणून त्यांना उतरून दिलं आहे मी. तर बघू शकता असा खडीचा रस्ता आहे. तर नुसती खडी टाकून ठेवली आहे, गाडी नुसती त्याच्यावर घसरू राहिली. तर मागच्या वेळेस आम्ही पडलो होतो तिथं खा खाली, तर तिकडे वळणाच्या तिथं, तर शिवमला लागलं होतं तेव्हा. तर आता उतरून दिलं आहे ते खाली आहे, तर वरती चढून असे येत आहे. तर मित्रांनो ते दिसत आहेत, खूप लांब आहे, तर झूम करून दाखवतो तुम्हाला. तर बा इथं चालले आहे हनवीन ते, तर खूप लांब आहे अजून, तर त्यांना खूप वेळ लागणार आहे वरती यायला. तर इकडून असं फिरून यायचं आहे, पूर्ण रस्ता खराब आहे, त्याच्यामुळे मी त्यांना उतरून दिलं आहे तिथेच खाली.
पुढे काढून
बाळा दमला का तू?
दांबोटे.
लांब होता. अन्वी आणि दम, अरे पडला पडला, शकला शकला, पडशीला पडला.
देतो.
थकले का तुम्ही?
सगळं म्हणजे आम्ही तिथून चालत आले डायरेक्ट.
हा का?
बाळाला तिथून तिथे घेतलं तिथून कुठून.
तिकडून लय रस्ता खराब आहे तिथून खाली.
हा ना, इकडून मधून यायचं होतं, पण त्या बाया म्हणत्या इकडं चांगलं नाही गावात आहे म्हणे, पोराला नाही तिकडे जाऊ. नाही मी इथेच येणार होते.
हा का?
हा, इथे शेळ्या खाली जाऊ शाळेत.
बाबा.
दमलोय आता, तर मी तर बसलोय, दमलोय.
खाल्ले पप्पाना ते जिरं राहिले.
पाणी कोल्ड्रिंक्स प्यायची होती मला, कोल्ड्रिंक्स नाही घेतली. इकडं पाय कसं मस्त वातावरण, ढग पाय कसं भारी दिसतंय.
जरा हात वागला आता.
कशाला?
टाका पिशवी आता नाही ना गाडी गरम.
पोचलेलो, फायनली पोचलेलो आहे आम्ही. तर इथं बघा भात सोंगलेला आहे, तर इथं पण असं सोंगलेलं आहे. आणि इकडं वातावरण बघा कसं मस्त छान. आणि मी पण उतरली. अरे जाऊ नको तिकडं, साप बी पण का ना.
नाही, इकडे काय तर बघते ना, इकडे काय बोलते.
काय बघते तिकडे? तिकडे माणसं बोलते, तिकडे भात काढते लोक. तर भात काढायचं लोकांचं काम चालू आहे सोंगायचं. तर अशा प्रकारे तांदूळ सोंगताय. तर मित्रांनो इथं काही फटाके घेतले, तर वाजवतो इथं मी एकटाच.
फट नाही रहा है. तर फायनली मित्रांनो घरी आलो आता. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.